सगळ्यांना. सावकाश घेऊन जा रे बाबा. Bye bye.
रायडरचं पाहिलं तू?
दिलाय, पिऊन बघा कसं झालंय सांगा. मस्त का? रिफ्रेश. तर ऐका की आता मी आणि माझ्या सासूबाई चहा घेतोय समोरचा व्ह्यू बघत. हा ग्रीन टी आहे, खूप छान. तुम्ही नक्कीच ट्राय करा हा. ह्याच्यातून तुम्हाला आयुर्वेदिक तत्व तर तुमच्या पोटात सगळे जाणारच आहेत, प्लस तुम्हाला एक फ्रेश पण फील होणार आहे. तर नक्कीच हा चहा करून बघा. खूप सुंदर. फर्स्ट म्हणजे पहिल्याच घोटाला एकदम फ्रेश किक लागते मस्त. पारिजातकाच्या फुलांचा चहा मी तुम्हाला उद्या शिकवेन. राजू दादाने दूध आणलं आता आपल्या खालच्या गोटातून. तुम्हाला
चहा पिऊन छान वाटलं.
फ्रेश झाला का मूड?
हम्म.
त्या चहा प्यायची म्हणजे त्या दुसरावाला चहाची तलब झाली का तुम्हाला?
दुसरा वारा.
बिझनेस गुड. कसला डब्बा?
म्हणजे
कसला बिझनेस? फुलांचा बिझनेस.
काय करायचंय?
म्हणजे तेरडात पण किती महाग जाईल आता गणपतीत.
बघ ना, पार लढलाय बाई.
आपल्या गणपतीला घेऊन या.
करा बाय काय
वो हम बताएंगे नहीं.
नका बताऊ.
काय करताय तुम्ही?
तोडू खालची खालची तोडा फक्त.
आपल्याला देव बाप्पाला फुलं तोडा, आज पूजा करायची आहे. आणि खाली साप बघा.
साप
स्वामींचं नाव घेता. आई पण स्वामी भक्तच आहेत.
पार नाही ना काय खरंच, नाहीतर इथं आडवा झाला आणि तिथं आडवा झाला, अख्खं जंगल आहे.
जंगल आहे हे ऍक्च्युली. हा पूर्ण.
असं वाटत वाडीत पाहिजे होतं घर,
हा ना,
पण ते वाडीत लय भांडणं आगंडी बाय.
त्यापेक्षा इथं बरं आहे हो, शांत. फक्त थोडंसं रात्री जरा भी म्हणजे भीती वाटते, तसं पण काही भ्यायचं नाही आहे पण.
मध्ये चोरटी सुटली होती, लय घाबरायला व्हायचं.
हा
हे दोघं सामसूम असायचे, मला काही झोप येईनी. ते ड्रोन फिराते वरून आणि ते चौकशी करत्यात, इथं घर फो हां इथं घर फोडलं तिथं घर फोडलं.
अच्छा, चोर आले होते काय?
स्वामीला म्हणलं सांभाळ बाबा आता.
तर ऐका की आता आम्ही शेवग्याचं शेंग तोडायला जातोय. आज इडली बनवते मी. आईंना बाबांना आवडतो माझ्या हातचा सांबार, तर मग ते सांब इडलीबरोबर सांबार करायचं आहे. तर आपल्या परसवात मागे, अरे बापरे इथे खूप अडचण आहे दादू, तिकडून मागून येऊया का? आपलं परसव आहे मागचं घराच्या मागे. आणि हा शेवगा बघू शकता तुम्ही, मी लावलेला आहे. पकड दादू. शेवगा आहे, रामफळ आहे. हे आई माझ्या सासूबाईंच्या मोठ्या बहीण आहेत ना, आमच्या मोठ्या मावशी, त्यांच्याकडून आलं. खूप भारी रामफळ आहे. हे आपल्या पिंकूताईंनी दिलेलं गोल्डन जातीचं सीताफळ. हे देशी लिंबू आहे, ह्याला अजून लिंबू आलेले नाही आहेत. आणि हा सरदार पेरू आहे. ॲक्च्युली तो सरदार नाही आहे, मला नर्सरीवाल्याने फसवलं मुंबईच्या, पण ठीक आहे. आणि हे जुई आईने त्यांच्या माहेरवरून आणलेली आहे. आणि हा आपल्या मोठे पप्पांचा आवळा. आणि तिकडे चाफ्याचं झाड आहे आणि पलीकडे हापूसचा आंबा आहे. सो आता इथे खूप अडचण आहे. ही परसवत तुम्ही बघू शकताय. इकडे भेंडी आता संपली आहे. सासूबाईंनी इकडे भेंड्या लावल्या होत्या. आणि इकडे ह्या मिरच्या पण आहेत, तर आपण थोड्याशा चटणीसाठी मिरच्या पण घेऊन जाणार आहेत. तर ही म्हणजे, आणि पक्षी बघा किती छान ओरडतोय.
बघ त्याचं खाली आणि साप बघ खाली.
परत सापडत नाही, सापडत नाही परत.
इकडे इकडे खेच, आप आपल्याकडे खेच. ती तीच तीच एकच पाहिजे आपल्याला सांबार पुरती. ती दुसरी तर खूप मोठी आहे दादा. ती नको, ही ही छोटी काढ रे, ती खाण्यालायक नाहीये, ती सुकली आहे.
ती सुकली, हीच काढ.
ही काढ, ही ब- हीच काढ. हा बस, एक एक काढ.
अरे वा, तुझा हात पुरतोय तिला.
गुड. आणि खाली तसं.
उंचीचा फायदा झाला.
हा चल. येस, एक टेस्ट पुरती मिळाली तरी बास.
वा वा वा.
तिकडची आहे बट आता ह्याचा बाहेर गेलाय, पण एक मिळाली शेंग.
काढून टाक ती, काढून टाक.
इकडे खेच, आपल्याकडे खेच आणि खाली बघ साप वगैरे. आपल्याकडे खेच. अरे ठीक आहे. ही पण चांगली तग धरली आहे.
हम्म.
देशी केळ आहे ही. अडुळसा प्लांट. ते खूप अडचण झाली इथे. फळं तर भरपूर आलेत बरं का त्याला, आता कळ्या पण आलेत. यावर्षी भरपूर रामफळ खायला मिळतील आपल्याला उन्हाळ्याच्या सुट्टीत. तर आता तीन शेंगा मिळालेत. इकडं वांगी आहेत. आता थोड्याशा मी मिरच्या तोडून घेते, आपल्याला चटणीला लागतील.
काय इडल्या करते का?
हो, इडली बनवते बाबा, सांबार पण बनवते, तुमचं फेवरेट. तर आता ह्या मिरच्या.
पेरूला पेरू पण आलेत मला.
हो, खूप आलेत पेरू. आता हे वांग्याचं एकच वांगं मिळालं आहे, पण घरी अजून वांगी काढून ठेवलेली आहेत. सो आता एक तोडून घेऊयात आपण. तर हे झालं आता आपलं सांबाराचं साहित्य. आणि आता आपल्याला कढीपत्ता घ्यायचा आहे थोडासा. केशर आंबा आहे, ताईने दिलेला होता मला. आणि आता मी घेते थोडासा कढीपत्ता. हल्ली इकडे खूप अडचण झाली आहे. तुम्ही बघू शकताय सांबारासाठी सगळ्या घरातूनच कलेक्ट केलं आहे. घरी अजून वांगी आहेत फ्रीजमध्ये काढून ठेवलेली. तर चला आता बनवूया सांबार. इकडे मी सगळं आपल्या भाज्या फ्रेश फ्रेश टाकून सांबार बनवला आहे. इकडे समोर डोंगराचा आपला व्ह्यू आणि इकडे इडल्या शिजवायला घातल्यात. नाना आलेत आता. हे घे नानांना पाणी दे, जा पाणी.
कळलं मला.
तर नाना आले. इकडे चटणी दिदीनी बनवली आहे माझ्या ननंदबाईनी मस्तपैकी. आणि इकडे इडल्या आणि इकडे सांबार रेडी आहे. तर सगळ्या प्लेट्स, सगळा खूप पसारा पडला आहे आता किचनमध्ये. सगळे इडली खातात.
इडल्या झालेल्या आहेत. मी अशा काढल्यात इडल्या, कारण इडलीचं पात्र छोटं आणि ते खेळत कुठं बसायचं, भरपूर लोकं आहेत, तर त्यामुळं असं इडलीचा जुगाड केला आहे. आता मी आणि सासूबाई खातोय इडल्या. इडली तयार झाली आहे माझी. लाईक तर नाना आले होते, तर ते गेले आता खालच्या घरी. आपला समोरचा डोंगर आणि मी खातीये नाश्ता. महाराष्ट्र फ्रेंड्स, तर ऐका की आता हा मस्त व्ह्यू महादेवाचा डोंगर समोर. ॲक्च्युली कॅमेऱ्यात तेवढा फील येत नाही आहे माझ्या, पण असं खूप भव्य दिव्य येतो. आणि मी करते आता नाश्ता, या सगळे खायला.